अरे भाऊ, भाऊ भाऊ, राम राम.
अरे भाऊ चला जा जा जा, सर्व पाहुणे गेले, आता काही नाही राहिलं, लग्न संपलं, जा जा जा.
नाही, लग्नाला नाही आलो आम्ही, आम्ही कामासाठी आलो.
हा कामासाठी आता उद्या सकाळी या बढियापैकी मस्त गंज घेऊन या, वांग्याची भाजी, वरण भात, पोळ्या सर्व देतो.
हो.
जा मला काम करू द्या.
अरे बाबा भिकारी नाही आम्ही, समजू.
अरे
अरे दादा माझ्या ऐकून,
अरे भाऊ पत्राच्या ढिकच्या ढीक पडू नये, चला काम करू करू कमर मोडत आहे.
अरे भाऊ ऐकून तर घे माझं. ते पत्रावळी उचलाचंच काम आम्हाला देणार होतं, आम्हाला बोलवलं इथं काम करायला आलो आम्ही.
काम करायला लागले, कोण बोलवला?
हो, श्री जानरावजी. बाबा कोण?
तो पेऊन तही आहे, आता काय कामाचा नाही, जा जा उद्या.
ए भाऊ, ए भाऊ, तो जानराव तर दारू पिऊन.
दुसरं येईल कोणीतरी.
मी काम म्हणतो त्याला उठव, त्याला म्हणा बुडाबुडी आले तुम्ही कामाला बोलवलाय.
अरे तो पेऊन तही झालाय, आता काय उठायचं नाही, त्याच्या गुंडभर पाणी टाकलं तरी उठला नाही. जा उद्या सकाळी या, आता काय काम नाही होत.
अगं त्याला हलव का, त्याला हलव का, उठव.
त्या सरकला भाऊ जाऊ दे ना. अरे किती हलवू, तो झोपलाय, आता काही उठायचं काम नाही, जाऊ दे मला काम करू दे. साला एकटा हा मालका मालकाच्या किटकिटी पायी साला माणूस घरी टिकत नाही. पण जा जा, आता काही उपाय नाही, तू घरी जा भाऊ, उद्या उद्या सकाळी ये.
हो आता नाही राहणार तुम्हाला, खूप भूक लागली आहे हो.
धीर धीर धर.
आता तुम्ही जेवण कोणी दिलं हो जेवण?
कोणी दिलं महत्वाचं नाहीये, भात आहे थोडं खाऊन घे, बरं वाटेल.
आपण कोणी दिलं सांगा ना.
काय सांगू तुला,
हा?
ते खरकट फेकलं होतं तिथं कुत्रे खात होते, त्यांना हाकलून मी हा भात आणला, थोडस खाऊन घे. जगणं गरजेचं आहे आणि जगाचं असं पोटात अन्न जगणं गरजेचं आहे.
हो पण.
मला भूक नाही आहे, तू खा. ऐक
जानराव मामा, जानराव मामाची काय इज्जत आहे बे? त्या मायले हे संपून गेली. ए, काय इज्जत आहे जानराव मामाची? ए, कोणी विचारत नाही लग्नामध्ये. जानराव मामा तुमचं जेवण झाला का? जानराव मामा थोडीशी दारू पेता का? आणि शाळा लग्नामध्ये जानराव मामाकडे खाता कोणता? साफसफाईचा फास फुस फुस आहे त्या माय.
जानरावजी नमस्कार, आम्ही आलो.
मी का करू?
अबा आम्हाला बोलवलं ना तुम्ही कामासाठी.
मी बोलवलं, दाखव लग्नाची पत्रिका.
हो. अरे आम्ही का पाहुणे आहो का?
मग
आम्ही कामासाठी आलो. तुम्ही बोल.
अबे हा चला बरोबर आहे.
हा
तुम्ही लग्नातला सोना चोरासाठी आले. चोट्टे आहात तुम्ही, चोट्टे.
नाही साहेब, नाही, आम्ही चोर नाही.
हा सोन्यावर हात लंपास करासाठी आल्या.
का बोलता जानरावजी, आम्ही तुम्हाला मदत मागितली, आम्ही अडचणीत आहोत, तुम्ही म्हणाला होता इथपर्यंत या.
काही पण बोलते.
हा जरा आठवून पहा तुम्ही, ते नऊशे सत्तर लिटर दूध, नऊशे सत्तर बोरे, नऊशे सत्तर सारखा पोरगा आठवलं? चार फोर व्हीलर आठवणं जातो, चारही फोर व्हीलर खराब आहे म्हणे, बरोबर ना?
आता मग माझं नाव सांगून सुद्धा अंदर यायला पाहिजे ना.
अंदर कसा याचं जे आमचा अवतार पाहून त्या मंडपात आम्हाला कोण येऊ देणार आहे?
वा, तुला नोकरी पाहिजे ना.
जानरावजी काहीतरी काम द्या, परीक्षा पाहू नका आमची.
परीक्षा पाहतो, कारण माझा जिजा जो आहे ना तो तुझी परीक्षा पाहिल्याशिवाय कामावर ठेवलच नाही.
अरे पण तुम्ही आम्हाला काम देणार होते ना.
बे शाला जानराव, चला हे लग्नाच्या दिवशी कायच्या दंडी गाणं लावला बे? हा
अरे काही नाही जिजा, मी का म्हणत होतो आपल्याला कामाले माणसं पाहिजे होते ते ढूंढून राहिलो. हे भेटले ना माणसं.
शाला वराती मागून घोडा. हा इतक्या दिवसापासून तुला सांगून ठेवला होता कामासाठी माणसं पाय माणसं पाय, तर आता समजा लग्न निपटल्यावर घेऊन आला का बे? हा?
त्याचा काय
बे शाला हरामखोर साला, दिसता दारूचा वास येतो तोंडाचा. चला लग्नाचा दिवस आहे हे सुद्धा समजला नाही तुम्हाला.
सेठजी, सेठजी पाया पडतो जी, कोणतंही काम द्या आम्हाला, आम्ही दोघंही मेहनतीचं कष्टाचं काम करू शकतो.
अरे बाबा तुमच्यासारख्या बुढ्या माणसाला कोणतं काम देणार? हा? माझ्याकडे मेहनतीचं काम असतं रे बाबा.
मेहनतीच करतो जी, आयुष्यभर तेच करत आलो.
बे जानराव, चला यांना काहीतरी खायला दे ना, पाठवून दे घरी.
हा जिजा,
नाही नाही,
यांच्याच्या नाही जमणार ते काम.
आम्हाला काम पाहिजे होतं, काम पाहिजे सेठजी.
गुरुजी मला
जानरावजी म्हणे का आमच्या जिजा तुम्हाला काम देईन, दयाळू माणूस आहे.
असं नाही.
देऊन दे जिजा काम देऊन दे.
मग ठीक आहे. हा पण तुमची परीक्षा घ्यावी लागेल. चला उद्या तुमची परीक्षा घेतो ना मग ठरवतो काय.
चालते
ठीक.
चालते चालते.
बापू बापू इकडे काय करता तुम्ही? चला ना, आपल्याला फोटो काढायचा आहे.
ए रणजित, रणजित, माझ्या लेकरा कुठं होतास रे तू? किती
कोण आहात तुम्ही? दुरून बोला.
ए,
हा माझ्या लग्नाचा कोटा आहे, म्हटलं तर लगेच धुवून मिळत नाही, समजलं?
ए, असं काय बोलतोस रे?
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
अरे मी, मी तुझी आई.
हे, हे, काय बोलतो?
कोण आहेत माणसं?
अरे डार्लिंग, तुला सांगितलं होतं ना मी की आमची गावाकडे शेती आहे म्हणून. ते आमच्या शेतावरचे नोकर माणसं आहे ते. जानराव मामा, चला ना, आपल्याला फोटो काढायचा आहे. चला बाबा, तुम्ही पण.
चला बापू, चला, सगळेजण वाट बघत आहेत, चला.
येतो येतो.
चला, तू माझ्या जवळच्या शेतामधला नोकर आहे ना, पण तरी सुद्धा मी तुझी परीक्षा घेणार म्हणजे घेणार. चल बे जाम बे जनावर, चल साला.
आला जिजा मला जनावर बोलते. भेटते काम भेटते.
माझे रणजित, माझे रणजित,
गिरिजा.
माझे रणजित.
आता मला कळलं की त्यांनी आपल्याला खोटा पत्ता का दिला होता. ज्याच्यासाठी शेती विकली, बैल विकला, तुझं मंगळसूत्र विकलं, आयुष्यभर हाडाची काढ केली, घाम घाला. एक आशा होती पोरगा मोठा होऊन शिकून सवरून चांगल्या पगाराची नोकरी लागली तर आपली गरिबी दरिद्री दूर होईल. तोच पोरगा आज आपल्याला ओळख द्यायला तयार.
हो का? काय पाप केलं हो आम्ही?
गिरिजा,
अहो हे काय करताय काय करताय? थोडं दुरून बोललं तरी चालेल तरी चालेल. लग्नाचा खोट आहे, खोट आहे. मळला तर लगेच धुवूनही मिळत नाही मिळत नाही. जरा दुरून बोला. अरे डार्लिंग, अगं तुला सांगितलं ना आमच्या शेतावरचे नोकर माणसं आहेत म्हणून. अगं तुला सांगितलं ना आमच्या शेतावरचे नोकर माणसं आहेत म्हणून. अगं तुला सांगितलं ना आमच्या शेतावरचे नोकर माणसं आहेत म्हणून.
त्याच्या शेतावरचे आपण नोकर माणसं आहो गिरिजा.
हो काय पाप केलं होतो आम्ही? पण हा असला नालायक पोरगा माझा मोठ्याला जन्माला आला. थोडा त्याच्या फोडाप्रमाणे जपलं माझ्या लेकराला. नऊ महिने नऊ दिवस माझ्या उदरात वाढवलं. आणि आज आज आपल्याला विसरला का? विसरला का हो? आपल्या आई बाबाला विसरला का हो? नाही सहन होत मला. चल चला आपण निघून जाऊ.
निघून जा. गिरिजा, गिरिजा, गिरिजा.